घंटीचं बटन दाबा विसरू नका. आणि पण बहुतेक पोरं अशी म्हणजे फिरणारी झाल्यात. पण माझं म्हणणं नाही फिरावं, मनापासून कष्ट करावं आणि मनापासून जर केलं ना तर सर्वीच आपले सुखी राहतील. नमस्कार मित्रांनो. हा का जुन्या बायांचं हे असं सरपण डोक्या घेऊन चालून मग डोक्याला काटं किती मोडत असेल बघा. आता हे सरपण काटेचं आख काट येतं आणि सरपण घेऊन आता घरी निघालं. हा.
चालली ना आता घरी सरपण घेऊन. म्हणलं आता तिकडं पाऊस बी उतारला तिकून घरी पाणी लावणी बघा पाहिजे ना.
बघा एवढं डोक्यावर सरपण न्यायचंय. आताची पिढी नेल का हो?
झाड लोट कुंडी करायची.
जुन्या पिढीने लय कष्ट केलं हो.
सरपण नेल्याशिवाय तर काय स्वयंपाक करायला येईना.
जुन्या पिढीने ना एकदम कष्ट अगदी नसतं, जसं का बैल सुद्धा शेतीत राबला तशी जुनी माणसं सुद्धा लय राबली. बैलाने कसं कष्ट म्हणजे शेतीत नांगर ओढलं किंवा गाड्या वाढल्या, जे पाहिजे ते त्यांच्या आयुष्यात त्यांनी हाकलं. तसं जुन्या माणसाने सुद्धा ना पाहिजे तसा परपंच बारीक चिमणीसारख्या कोटं करून परपंच उली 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 सासवून ठेवला, जमीन जागा घेतली, घरं बांधली. आताच्या पिढीत आहे का तसं? म्हणजे जे आताच्या पिढीत म्हणजे शेती घेईन म्हणून गॅरंटीच नाही. नुसते आईस पाहिजे काय आईस. कष्ट जुन्या लोकांसारखं बिचारा जर केलं तपास लोक आताची चालूची पोरं तपास पोरं करतील असं माझं एक हात जोडून विनंती आहे. म्हणजे असं मोकळं फिरूच नाही. आताच्या मुलांना सुद्धा सांगणं काय आहे की मोकळं फिरण्यात मजा नाही राहिली. त्यामुळं कष्ट करायचं मजबूत आणि मजबूत खायचं. शेती असून या किंवा कुठं कामाला असून या, सर्व इमानदारीत केलं ना परमेश्वर आपलं पण इमानदारीत करणार. कारण जुन्या लोकांना विषय निघाला, अशी डोक्यावर फाटी निघायची, बैलांचं विषय निघाला, त्यामुळं करीतच होते लोक तशी. लय भरपूर भरपूर कष्ट करायचे. आज आम्ही सुद्धा लय कष्ट करतोय. आमच्या आमच्या पण आईवडिलांनी असं शिकवल्यामुळं ते वळण राहत गेलं आम्हाला. सकाळपासून उठल्यापासून आमचं पाय चालतंच येतं बकऱ्या मागं. तसं जुन्या पिढीला ते माझं सांगणं आहे की कष्ट करा, फिरू नका. मोकळं फिरण्यात मजा नाही राहिली. महागाई लय वाढली, पैसा पुराणा, पाणी पुराणा, एवढा मोठा पाऊस पडतो त्याचं पाणी पुराणा, पैसा काय पुरणार आहे? त्याच्यासाठी मेहनत करा. जुन्या लोकांनी अशी म्हणजे कष्टावर लग्न बिग्न केली. आता चालूला पण मुलं शिकवली, कष्ट करूनच शिकवली. कारण आता कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. एखाद्याच्या कुठं कामाला जरी गेलं तरी इमानदारीत केल्यावर पोटभर भेटणार खायला. शेती पण इमानदारीने केली तर पिकणार शेती इमानदारीने. म्हणजे अशी सर्व गोष्टी कष्टावर आलो म्हणे. शिक्षण घेतलं तरी चांगलं शिकलं तर चांगली नोकरी मिळणार, चांगलं पण होणार. एवढंच हात जोडून माझी विनंती आहे मित्रांनो. आता ठेवतो. आता बकरी जरा पाण्यावर घेऊन जातो. एका पाणी पाजतोय आता. एका मग पाणी आणली, तुम्हाला मगाशी बोलतो, पाणी आणली. आता ही पाणी पाजते आता बकऱ्यांना. एका पाणी भरपूर आहे, त्याची पाणी पाजावं लागतं त्या. आता पाणी पिली, सकाळी काय पिली होती आणि काय राहिली होती. बघा, ही आमची पाण्याची बाटली हवा. आम्हाला पण पाणी प्यायला लागतंय. आम्ही काय करतो, आपलं थोडं थोडं पाणी पितो. उन्हाची लई जरी ताण लागली तरी थोडंसं पाणी पितो आपलं, कारण आम्हाला पण इथं जवळ काय पाणी नाही प्यायला. आता हे पाणी आहे, पण हे पाणी पियासारखं नाही, कारण यात कुत्री येत्यात, पावत्यात, जनावरं धुत्यात, अशी मळ झाला की त्या गाया बिया पण धुत्यात. बकऱ्यांचं जर केस कापायचं म्हणलं किंवा कातरायची म्हणली ना, ह्यात मध्ये धुत्यात या. त्यामुळं आणि धुयाला पण पाणी माणसाला हेच आहे, त्याच्यामुळं पियासारखं नाही. आपली बाटली भरून आणायची, थोडी थोडी पियायची आपली. हो का आता मित्रांनो, पाणी पिली बकरी. आता उद्या उद्या 12 वाजता पाणी पितील आता. सकाळी काहीतरी 12 वाजता पिली, आता काहीतरी 5 वाजले असेल एक अंदाजाने. आता पाणी पिऊन झाली म्हणायचं. आता जे आता काय राहिल्यात ती उद्या ना एकदम पळत येणार पाण्यासाठी. बरं का, पळत येणार पाण्यासाठी उद्या. जे आता पाणी नाही पिलं ना ते उद्या पळतच येणार, त्याला लय ताण लागणार, ते पटापटा पाणी पिऊन घेणार. असं आहे मित्रांनो. कसं आहे, त्यांना पण चांगले सांभाळावं लागते. यात येळं जेळं पाणी त्यांना द्यावं लागतं. जीव जाणला तर समजायचा जाणला तर फरक आहे, नाही तर नाही जाणल्यावर काहीच नाही. देवा धर्माने जाणलेलं आहे आणि ते त्यांचं चाललेलं आहे. तेव्हा फाटी अय कुठे चालवली मुळी?
चालवली घरी.
हा.
घरी चालवली.
मुळी होय.
हा.
मला का चांगली सरपणाची मुळी काढली.
पाऊस.
लागला दणकदीन.
कोकण्यागत काढली काय?
मग काय, कोकण्यागत काढली.
कोकणी लोक पण अशी मोळ्या काढतात ना?
हम्म.
असं बारीक काटूक कुटूक जाळीत नाही ती पण लोक.
ती का असं अखंड आपल्या ना आपण अखंड जातो ती फोडून.
ती फोडतात.
फोडल्याशिवाय फाटी जायच नाही ती.
हेळक्याची फाटी म्हणतात काय?
हम्म, हेळक्याची फाटी.
त्या लोकांची 4 महिन्याची फाटी अशी तर आता त्यांच्या भागात लय पाऊस आहे.
लय पाऊस आहे.
4 महिने त्यांचं फाटीचं कसं काय?
ती ह्याच्या टायमाला, शिमग्याच्या टायमात शिमग्याचं माय मध्येच ठेवते सासून.
म्हणजे माईपासून सुरुवातच करतात या.
हा.
वैशाखापर्यंत थोडी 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 जमा करीत ठेवतात का?
थोडी थोडी आणून साचवून ठेवते घरामध्ये पुन्हा भरून. आता सतत पाऊस असतो ना, त्यांनी आतमध्ये ठेवते ती समज. फाटी बिटी आपल्या आणि बाहेर नाही, आत घरात.
तू पण कोकणात राहून राहून तू कोकणासारखी झाली म्हणायचं.
कोकणातल्या कसं राहत्यात, कशी वागत्यात समजा माहीत झालं ना.
आणि तुझं आजच राहिलं, सासू सासराच राहिला दोन तीन पिढ्याचा तिथं कोकणात.
एकदम फाटी भरायची, तोडायची, एकदम घरात भरून ठेवायची.
कोकण म्हणजे रायगडमध्ये त्याला म्हणतात कोकण, म्हणजे मुंबई शेजारी. तिकडं आमचा आजोबा पंजोबा वडील आमचं तिकडं जायचं. तर त्या भागात अशी सरपणाच्या मोळ्या म्हणजे जमा करून ठेवतात. एकदा आपली महाशिवरात्र झाली की उली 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 सरपण गोळा करायचं आणि जमा करून ठेवायचं. कारण आता त्यांच्या भागात पाऊस लय ना, जेव्हा आपली दिवाळी होईल, पहिली दिवाळी आणि पुढची दिवाळी, दोन दिवाळी आहेत ना, मग नंतर तिकडं मग रानं थोडी थोडी कोरडी होत्यात. मग सरपण त्यांना घ्यायला जागा थोडा थोडा भेटतो. पण कमीत कमी 6 महिन्याचा सरपण ती भरून ठेवतात. शिनी शिनी म्हणजे गावऱ्या अशा जमा करून ठेवायच्या, सर्व साठा करून ठेवतात. कारण त्यांच्या पण म्हणजे आता काय आहे, त्या भागातली ती लोक म्हणले त्यांना तर आज्या पाज्यापासून त्यांना माहितीच ती.
पाऊस काळात त्यांना ते पावसामुळे आणायचं जमत नाही ना.
आणि पावसाळ्यात आणून जमतच नाही. आता तरी गाड्या झाल्या, पहिले सामान सुद्धा ती भरून ठेवायची.
मे महिन्यात समजा सामान सुमान समजा भरून ठेवते.
मसाला, तिखट मसाला, काय मीठ लागू काय लागू, कारण पावसाचं फक्त फिरायला जायची कुठंतरी, पण ती मोकळी फिरायची,
फक्त आपला भाजी भाजी बिजी कुठं काय आणायचं, आणि बाकीचं सामान समजा भरून ठेवणार.
भरून ठेवणार. असं म्हणजे कोकण आम्ही त्याला म्हणतो कोकण, रायगड म्हणजे कोकण, मुंबई शेजारी. एकदा खपुली सोडली, खपुलीचा खंडाळ्याचा घाट सोडला की कोकणच लागलं. तिकडं भरपूर पाऊस, आता हाली पण पाऊस आहे तिकडं. आमची पण तिकडं भरपूर ओळख आहे, आम्ही पण लय फिरलो.
लय फिरलो जलामल्यापासून ना, लहान वयाच्या ह्याच्यापासून लय फिरलो आम्ही. जेवढं आमच्या आजापंजानी भरपूर फिरवलं आहे बकऱ्या मागं. पण शिकलो असतो तर उपयोग झाला असता, काहीतरी फायदा झाला असता. आयुष्य आमचं ह्यात गेलं. मग काय पुरी चालल्या ह्या गुढी घेऊन दाना बिना जात्याला म्हणून. ही संध्याकाळची बांधावं लागतात गुढी. लय गुढी लांब जातात चरायला, रात्री दानात नाही जावा म्हणून बांधावं लागतात या. ही काय ते बा तूर आहे, मग ह्या तुरीत जातात ना. <coughs> हे, बकरी पण हा लागत तुरीत ना जाऊन आली यायला लागत. हे आता दिवस पण मावाळलाय. सोड हाय हाय हाय. तसा वाजले तर काय छक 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 हाव हाय असं पळू पळू हाणावं लागत तेव्हा जमतं या. नाही पळू पळू आणली तर मग चित्र दाना बिना जाते. मग आता दिवस मावळला काय लांडग्याची पण भीती असती, लांडग्या बिंडग्या ध्यान ठेवावं लागतं. आता 6 वाजल्या म्हणजे निघालो घरी. आता प्रत्येका धान्या बिन्या लक्ष ठेवावं लागतं, आपल्या बकऱ्यांच्या ध्यान ठेवावं लागतं. या बऱ्याच अडचणी येतं. एकतर आता काय झालं, पाऊस पण नाही. पाऊस मग तिकडं पुण्या मेला पडतोय, पण इकडं दौंड तालुका बारामती ह्या भागात पाऊस मागं गेला चिकार पडून, पण आता जवळजवळ बरेच दिवस झालं पाऊस नाही. त्यामुळे बकऱ्यांना पण चरायला एक आता वाळून गेले बा. आमचं म्हणजे दिवसभर बकरी वळणं, संध्याकाळच्या घरी नेणं, लांडग्यावर रात्रीचं ध्यान ठेवणं, सकाळचं उठलं की वाडा लोटणं टाकणं, म्हणजे आम्हाला काय बाहेरचं माहिती पडतच नाही. कारण आमचा धंदा म्हणजे धंदा, रानातला धंदा सारा. दिवस मावळल्याशिवाय घरी बिराडा पण जाणे नाही. घर तर सोडूनच द्या, घरी तर जाणंच नाही. कधी तर गेलं तर आहे, नाही तर मग दररोज ह्योच धंदा. काय झालं, दररोज ह्योच धंदा. बकऱ्याशिवाय कुठं जाणं नाही, फिरणं नाही. बकरी म्हणजे बकरीच असं आहे. हाय यांचं पण आता काय झालं, चराय गा बागा नाही एवढं त्याच्या वाळून वाळून गेले ते. हे काय बकऱ्यांचं पण बघा कसं काय बागत नाही आता त्यांचं, वाळून गेलं ना फार. बाय बाय काय काय त्याला आवाज द्यावा लागतो या, तेव्हा चाललंय सर्व. काय सांगायचे, लय अवघड आहे. पाऊस पडाय पाहिजे पण पडाना. काय आता बाळू मामा करतोय बिचारा.
बाळूमामाच्या आशीर्वादाने आला तर येईल पाऊस पण. मग काय आहे? आताच्या चालू काळात बाळूमामासारखं सत्य कुठं नाही. बाळूमामाचं लय मोठं महत्व आता चालूच्या काळात. धनगर बांधवाचं, मेंढपाळाचं बाळूमामा. आत्ताच्या चालू काळात बाळूमामासारखं सत्व कुठंच नाही. बाळूमामाची बकरी पिकात चरतात. जिथं आवडत तिथं लोक त्यांना प्रत्येक गावा ठिकाणी गेले की पिकामध्ये बकरी त्यांची सोडतात की चरून या, जसं आहे तसं पीक आहे. बाळूमामाची बकरी वळणारी पण लोक लई, आपल्यासारखे जाणारे लोकंसुद्धा लई आहेत. तिथं गेल्याच्या नंतर बाळूमामा महिना, सव्वा महिना, दीड महिना, 2 महिना, 6 महिना अशी बकरी वळणारे लोक आहेत. पण त्यांचं घरी गेल्याच्या नंतर भरभराट करतोय, पाहिजे तेवढं त्यांना धनदिरवे परपंचाला यास असं बाळूमामा भरपूर देतात. कारण त्यांच्या बाळूमामाच्या भांडाराची लई मोठी ताकद आहे. ताकद म्हणजे आता चालूच्या काळात अशी ताकद बाळूमामासारखी कुठंच नाही. लय मोठी ताकद. कारण आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये त्यांची बकरी तर फिरत्यात, महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत जात्यात. पण बाळूमामासारखी ताकद नाही. लय मोठी ताकद. सत्य त्यांची बकरी शेतकऱ्यांच्या पिकामध्ये पण बोलवून चारतात. या पिकामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना हौस वाटते की आपल्या पिकामध्ये चारून द्या. ती बकरी पण अशी जे खायची तीच खात्यात, जसं आहे तसं पीक होतंय त्यांचं. असं बाळूमामाचं आहे. सत्यकथा म्हणली तर आत्ताच्या चालू काळात बाळूमामासारखी जगात सुद्धा नसेल मला वाटतं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचं गुण गायलं म्हणून हात जोडून विनंती आहे म्हणला. आणि खरोखरच आहे, ज्याला जायचं असेल बाळूमामाची भक्ती करण्यासाठी किंवा भेट घेण्यासाठी बिंदास जावा. आणि काय महत्व आहे बाळूमामाचं बिंदास बघा. माघारी आल्या तुमच्या घरी आल्यावर कळलं तुम्हाला बाळूमामाचं सत्व काय आहे.